आणि परभणीत घडलेल्या घटनेचे पडसाद आता हिंगोलीत सुद्धा उमटायला सुरुवात झाली आहे. आंबेडकरवादी अनुयायांकडनं हिंगोली शहर बंद करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं आणि या आवाहनाला हिंगोलीतील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपली प्रतिष्ठानं बंद ठेवली. तसंच इथल्या बसेस सुद्धा पूर्णपणे बंद असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
Parbhani येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची विटंबना झाल्यानंतर परभणीतील आंबेडकरी जनता ही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्या ठिकाणी जाळपोळ आणि दगडफेक देखील करण्यात आलेली काल आपण पाहिलंय. त्याच अनुषंगाने आज हिंगोलीसुद्धा आंबेडकरी अनुयायांकडून बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्याच सुरक्षेच्या कारणास्तव हिंगोली बस आगाराकडून संपूर्ण बसेस जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. हिंगोली बस आगारातून संपूर्ण त्रेसष्ट बंद बस ज्या आहेत त्या आगारातच आहेत. त्याचबरोबर कळमनुरी आणि वसमत या या दोन्ही आगारातून बसेस ज्या आहेत त्या आगाराच्या बाहेर निघलेल्या आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव या संपूर्ण बसेस जे आहेत ते बंद ठेवण्यात आलेले आहेत. एकूण शंभर फेऱ्या ज्या आहेत ते रद्द करण्यात आलेल्या आहेत. सकाळी दहा वाजेपर्यंत आगार प्रमुखाला जे आहे ते आदेश देण्यात आलेले आहेत. एकही बस आगाराच्या बाहेर निघणार नाही याची काळजी आगार प्रमुखाकडून घेतली जाते आहे. कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी ही खबरदारी घेतलेली आहे. आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये एकंदरीत बघायला गेलं तर आज संपूर्ण परिसरामध्ये प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. खाजगी वाहनांमध्ये त्यांना प्रवास करावा लागत आहे आणि आपण जर बघायला गेलं तर संपूर्ण हे दृश्य आहे. संपूर्ण बस जे आहे ते इथे बस आगारामध्ये थांबलेल्या आहेत आणि ह्या बस ज्या आहेत ते आता आगाराच्या बाहेर जे आहे ते दहा वाजता आगार प्रमुखांना निर्णय दिल्यानंतरच ह्या बस ज्या आहेत त्या आगाराच्या बाहेर निघणार आहेत. आता सुरक्षेच्या कारणावर घेतलेला हा निर्णय प्रवाशांची मात्र मोठी गैरसोय होताना पाहायला मिळत आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.